15 तारखेला सकाळी 11 वाजता या देशाचे गृहमंत्री आणि आमचे नेते अमितभाई शहा यांची सभा हिंगोलीत रामलीला मैदानावर आहे. मोठ्या संख्येनं या सभेला जनसमुदाय येणार आहे. मी हिंगोलीतील आणि सर्व विधानसभेतील जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी आमच्या माय माऊल्यासह या सभेला उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावे. की नवीन सुद्धा व्यापारी बंधू आणि भगिनी यांनी सुद्धा मोठ्या संख्येनं या शहराच्या आमच्या सर्व नागरिक बांधवांना सुद्धा विनंती आहे की आपण सर्वांनी या सभेला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे आणि मला आशीर्वाद द्यावे. या सभेला किमान 40 ते 50 हजारापर्यंत संख्या निश्चित रूपाने येणार आहे.